बरोबर आहे. तुम्हाला काय फरक वाटला मोसंबीला?
मोसंबीचं म्हणजे अगोदर असे पान वगैरे जे साईज होती ना, एकदम छोटी छोट, म्हणजे लहान लहान होती.
ओके.
आता पानाची साईज म्हणजे तळात अशा पंजाब झालेली क- कुठे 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 हो,
ओके, मो- म्हणजे मोठे मोठे पान आहे. मी आपणच तेव्हा ते पान तोडलं, बरोबर आहे. एवढं मोठं पान झालेलं आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
एवढं मोसंबीचं पान असतं का? फ्लावरिंगची सेटिंग,
आणि निघतानाच फ्लॉवरिंग निघते त्याला.
फ्लावरिंग निघून राहिली, बरोबर. फळांची सेटिंग, फळ फळ गुच्छात लागलेले आहे. झाडाला धक्का मारून सुद्धा झाडाची फुलगळ होत नाहीये. ही Sct vedikची ताकद आहे. नाही तर मोस्ट ऑफ the फळां फळांची गळ होते.
खाली पडली,
केमिकलचा जर बाग राहिला असता तर हे आता झटकलं असतं तर लगेच याचे फळ गळून गेले असते, बरोबर आहे.
खाली पडली.
आपण फक्त याला कृषी अमृत आणि सॉइल चार्जर दिलेले आहे, बरोबर आहे.
सॉईल झाली, ड्रेसिंग केली ती.
तर आपल्याला हा रिझल्ट आहे. हे पानांचे नवीन येणाऱ्या फुटवे.
बरोबर,
ओके सर, तुम्ही समाधान आहे Sct vedik वापरून?
एकदम एकदम समाधानी सर.
ओके, सरांचा डाळिंबाचा पण बाग आहे, त्याची अजून तयारी चालू आहे.
चालू आहे अजून.